नमस्कार मित्रांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आपण एक सुंदर असा व्हिडिओ यूट्यूबला पोस्ट करणार आहोत आणि तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावा, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. सामान्य घरातील मुलगा जिद्दीने आणि चिकाटीने सैन्यदलामध्ये भरती होतो. सैन्यदलामध्ये भरती झाल्यानंतर काही दिव दिवसानंतर तो शहीद होतो आणि शहीद झाल्यानंतर त्याचा एक साथीदार त्याच्या वडिलाकड निरोप घेऊन येतो. तुमचा मुलगा देशसेवेसाठी शहीद झाला, तर त्याचे वडील असं त्याला उत्तर देतात की ते तुम्ही ऐकून हा हैराण होताल. तर मित्रांनो, त्याचे वडील असं उत्तर देतात की शहीद झाला याचं वाईट वाटत नाही, वाईट याचं वाटतं की मला दुसरा मुलगा नाही, तो बी मुलगा मी देशाच्या सेवेसाठी समर्पित केला असता. असं उत्तर ऐकून तुमच्या अंगाला काटा येईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तीन मुख्य कलाकार आहेत. एक मुलगा आहे, त्याचे वडील आहेत आणि एक शहीद जवान झालेला त्याचा साथीदार आहे जो निरोप घेऊन त्याच्या वडिलाकडे येतो. तर हा व्हिडिओ खूप पाहण्यासारखा आहे मित्रांनो आणि हा नक्कीच पाहावा अशी माझी भूमिका आहे. येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता हा व्हिडिओ आपण पोस्ट करणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका. नमस्कार.